Upavasache batata vade. Upavasache batata vade करण्यासाठी आपण बटाटा हा स्मॅश करून घेतला आहे. ही उपवासाची पीठं आहेत, साबुदाण्याचं पीठ, भगरीचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ, शिंगाड्याचं पीठ पण तुम्ही वापरू शकता. आपल्याकडे जी उपवासाची पीठं अवेलेबल असतील त्याच्यातलं कुठलंही पीठ तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. या पिठामध्ये मी थोडं लाल तिखट घालून घेतलं आहे, थोडंसं काश्मीरी तिखट वड्यांना छान रंग येण्यासाठी, मीठ, थोडं जिरं आणि आता आपण ते पाण्याने भिजवून घेऊया. यात आपण आता थोडंसं पाणी टाकून घेऊया. पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आहे, नाही तर पीठ पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवणार आहे. आता हे पीठ आपण भिजवून घेऊया. पीठ घट्ट झालं आहे, अजून थोडंसं पाणी टाकून घेऊया. या पिठाची कन्सिस्टन्सी ही थोडीशी अशी जाडसरच ठेवायची आहे, कारण पातळ जर पीठ केलं तर ते वड्यांना लागत नाही आणि मग तेलात ते असं पसरतं, वडे फुटतात, व्यवस्थित होत नाही. त्यामुळे कन्सिस्टन्सी ही अशीच ठेवायची आहे. आता ही सगळी पीठं मी घरीच तयार करून घेतली आहे. साबुदाणा भाजून घेतला आहे, भगर भाजून घेतली आहे, म्हणजे सगळं भाजून घ्यायचं आहे आणि घरीच याचं प्रीमिक्स तयार करायचं आहे. हे प्रीमिक्स असलं तर आपण हे बटाटे वडे उपवासाचे, उपवासाचे डोसे, बटाट्याची उपवासाची खमंग पुरी, उपवासाची शेव, हे सगळे पदार्थ आपण करू शकतो. ह्याच पिठाची आपण उपवासाची भजी पण तयार करू शकतो. तेव्हा हे प्रीमिक्स जर घरी आपल्या तयार करून ठेवलेलं असेल तर हे पदार्थ आपल्याला पटकन बनवता येतात. तेव्हा मी हे मिक्सरवरती सगळं पिठं तयार करून घेतलेत. मी ह्या ज्या तुम्हाला रेसिपी आत्ता सांगितल्या, उपवासाची बटाट्याची पुरी, उपवासाची शेव, उपवासाचे आप्पे, साबुदाण्याची खिचडी, उपवासाचे डोसे, तर उपवासाची भगर आणि भगरीची छान स्पेशल गोड आंबट आमटी, या सगळ्या रेसिपी मी तुम्हाला माझ्या यूट्यूबवरती शेअर केल्या आहेत, त्या तुम्ही नक्की बघा. त्याचप्रमाणे ड्रायफ्रूटचे मोदक, नारळाची बर्फी ही सुद्धा उपवासाला चालते, त्या पण रेसिपी मी तुम्हाला शेअर केल्या आहेत, त्या पण नक्की बघा.
आता ह्या पिठामध्ये आपण सोडा वगैरे असं काही टाकणार नाही आहे किंवा गरम तेल वगैरे असं काहीही टाकणार नाही आहे. ह्याच पिठामध्ये आपण आता बटाटे वडे करणार आहोत. किंवा उपासाला बासुंदी पण चालते, ती बासुंदीची रेसिपी पण मी तुम्हाला शेअर केली आहे. मोकळी मोकळी साबुदाण्याची खिचडी, या सगळ्या रेसिपी मी तुम्हाला शेअर केल्या आहेत. आता पीठ तयार करून घेतलं आहे आपण. आता ह्या मग बटाटा स्मॅश करून घेतला आहे, जिरं टाकून घ्यायचं आहे आणि मीठ, हे दोन्ही मी टाकून घेतलं आहे बटाट्यामध्ये. त्याचप्रमाणे या हिरवी मिरची आणि थोडंसं काश्मीरी तिखट. याच्याने काय होतं, आतल्या बटाट्याचं जे आपण हे सारण करतोय त्याला छान लाल रंग येतो, त्यामुळे काश्मीरी तिखट. तुम्ही जर आलं आणि कोथिंबीर खात असाल तर ती पण टाकून घ्यायची, तर तुम्ही खात नसाल तर नका टाकू, तर नाही टाकायची. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बटाटा हा एकदम बारीक करायचा नाही, हातानेच तो असा फोडून घ्यायचा आहे. आता याचे छोटे छोटे आपण गोळे बांधून घेऊया वड्यांसाठी. बघा, असे तुकडे तुकडे ठेवायचे आहेत बटाट्याचे, जास्त अगदी बारीक करून घ्यायचा नाही. आता हे वडे आपण तळून घेऊया. पिठात तो असा घोळून घ्यायचा आहे. वडे तेलात सोडून घेतलेत आणि गॅस मीडियम केला आहे. 3 मिनटं वड्यांना उलथवायचं नाही, खालून ते व्यवस्थित तळले गेले पाहिजेत आणि मगच त्याला उलथवायचं आहे. ही जी आपण उपासाची पीठं वापरली आहे ना, त्याच्यात साबुदाण्याचं पीठ हे इतर पिठांपेक्षा जास्त घ्यायचं आहे, तर ते बटाटे वडे छान तळले जातात. आता पुन्हा 2 ते 3 मिनटं आपण तळून घेऊया. बऱ्याच जणांचे बटाटे वडे हे तेलामध्ये फुटतात, म्हणजे पिठातून सगळा बटाटा बाहेर येतो आणि मग ते तेल सगळं खराब होतं. त्यामुळे बटाटा पण व्यवस्थित निवडून घ्यायचा आहे आणि पिठं वापरताना साबुदाण्याचं पीठ थोडंसं जास्त घालायचं आहे इतर पिठांपेक्षा, तरच हे वडे छान होतात. म्हणजे बटाटा वगैरे त्यातनं बाहेर निघत नाही, त्यामुळे साबुदाण्याचं पीठ हे इतर पिठांपेक्षा जास्त वापरायचं आहे. या वड्यांसाठी जर तुम्ही भगरीचं पीठ जास्त वापरलं ना तर मग ते बटाटे वडे तेल जास्त पितात. आणि पीठ तुम्ही जर एकदम पातळ भिजवलं ना तरीसुद्धा तेल बटाटे वडे जास्त पितात. त्यामुळे पीठ भिजवताना पिठाची कन्सिस्टन्सी ही अगदी मी दाखवल्याप्रमाणे त्याच पद्धतीने ठेवायची आहे. बघू शकता एकदम छान वडा तळला गेला आहे. तेल पण तुम्ही बघू शकता अगदी स्वच्छ आहे, त्याच्यात बटाटा वगैरे अजिबात फुटलेला नाही आहे. पुन्हा दुसरे बटाटे वडे टाकून घेऊया. छान पिठात घोळवून घ्यायचा आहे आणि अलगद सोडायचा आहे. या टिप्स मी का दिल्या, कारण माझ्या बऱ्याच मैत्रिणी म्हणाल्या, अगं आमचे वडे हे असे व्यवस्थित होतच नाही, ते फुटतात आणि तेलामध्ये असे सगळे विरघळतात. तर पीठ पातळ झाल्यामुळे किंवा साबुदाण्याचं पीठ कमी वापरल्यामुळे या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे मी तुमच्याबरोबर या सगळ्या गोष्टी शेअर केल्या आहेत. तुम्ही बघू शकतायत आपण जेवढं तेल कढईमध्ये घेतलं होतं तेवढंच तेल कढईमध्ये आहे, अजिबात कमी झालेलं नाही आहे. ज्या वेळेला मी वडे तेलामध्ये टाकले त्यावेळेचं तेल बघा आणि आताचं तेल बघा, म्हणजे वडे आपले जास्त तेल प्यालेले नाही हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आता 2 मिनटंसुद्धा खालून व्यवस्थित क्रिस्पी होऊ देऊया. बेसन वापरून पण मी बटाटा वड्याची रेसिपी तुम्हाला शेअर केली आहे, ती पण तुम्ही अवश्य बघा. वडापाव आणि पाव वडा या दोन्ही वेगवेगळ्या रेसिपी मी शेअर केल्या आहेत, नक्की पहा. पाव उलट तेव्हा आपले उपवासाचे बटाटे वडे तयार झालेत. एकदम मस्त खुसखुशीत बटाटा वडा तयार झाला आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वड्यासोबतच तुम्ही तेलात मिरची तळून घ्यायची आहे. बघू शकता अगदी मस्त कुरकुरीत टेस्टी बटाटा वडा तयार झाला आहे उपवासाचा.